तर आज आहे सातवी माळ आणि आजचा कलर आहे नारंगी. तर सगळ्यात आधी उठून आंघोळ वगैरे झाली आणि म- आज माळ वाहून घेतली झेंडूच्या फुलांची. पाऊस तर काही थांबायचं नावच घेत नाही, रात्रीपासून पाऊस चालू झालाय. मस्त घाटाला पाणी वगैरे टाकून घेतलं आणि बघा लाडू पण आला होता दर्शन घ्यायला. तर अ, त्याच्यानंतर मग दुर्गा सप्तशतीचे पाठ पण वाचून झाले, आरती झाली आणि लागले कडाकण्या बनवायला. आणि मस्त अशा कडाकण्या पण बनवून अ, घेतल्या. आमच्याकडे सातव्या दिवशी कडाकण्या बनवत्या सर्वच. तर अ, साध्या गव्हाच्या पिठाच्याच बनवल्या होत्या कडाकण्या. त्याच्यानंतर मग बाजरीच्या भाकरी पण बनवायच्या होत्या आणि अ, उडदाची डाळ पण बनवायची होती. तर मुलांना ना आवडत नाही बाजरीची भाकर, म्हणून परत मग पोळ्या पण केल्या. आणि ती मग अ, कडाकण्यांची माळ वगैरे बनवायची होती, तर ती पण बनवून घेतली. तर आमच्याकडे एकवीस कडाकण्या बनवत्या. तर मस्त अशा कडाकण्या वगैरे बनवून घेतली, माळ पण अ, बांधून दिली वरती. तर घटाच्या जवळ जागा नाही मला, पण देवाऱ्यालाच मी बांधून दिली. त्याच्यानंतर मग जेवण वगैरे करून घेतलं. तर कसं वाटलं मी व्लॉग, भेटू पुढच्या व्हिडिओत. Bye bye.